एक मिनिट सर, थोडा पीछे आओ.
आज आपण भारतमाता कुस्ती संघ हर्सुलचा जो आहे प्रसिद्ध असा हर्सुलचे कुस्तीमधले जे पैलवान आहेत आपण बघतोय. आज आपला आपण बघतोय की महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघातर्फे फायनल राऊंड आता होतो आहे. अंडर सेवन्टीन कुस्तीतले पैलवान आपल्याला बघायला मिळत आहेत. पूर्ण राज्यातनं अ, कुस्ती अ, प्रेमी असेल, कुस्ती संघटनेवर प्रेम करणारे असेल, खेळाडू खेळाडू आलेले आहेत. आता सध्या फायनलचा राऊंड आहे. फायनल कोण जिंकणार यावरही उत्सुकता आहेत. आपल्यासोबत अ, स्वतः आयोजक सरपंच आहेत, अ, गावकरी मंडळी आहेत आणि इथले जे काही व्यवस्थापन करणारे समिती आहे त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत खेळाडूंना काय प्रोत्साहन मिळतं आणि हा इथला जो कुस्तीगीर संघ आहे याचं देशात असेल, अ, महाराष्ट्रात असेल दबदबा मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतोय, तेही आपण जाणून घेणार आहोत. इथली खासियत काय आहे आणि इथला पैलवान हा मराठवाड्यातला मातीतला पैलवान कसा बाजी मारतोय तेही बघूयात.
अर्जुन आवताडे या भारतमाता व्यायामशाळेचे काम बघतो. आम्ही नाही का प्रथमच या ठिकाणी जिल्ह्याची निवड चाचणी मागितली होती आणि सरांना पण दिली आम्हाला, त्याच्यामुळे ही स्पर्धा ही चालू आहे कंटिन्यू.
अ, इथलं व्यवस्थापन कसं होतं? आता तुम्ही स्वतःच्या जमिनीवर हे पूर्ण कार्य पेलतायत, किती दिवसापासून सुरू आहे आणि कसं नियोजन असतं?
सर, मला नाही का लहानपणापासनं नाही का कुस्ती हा छंद लहानपणापासूनच माझ्या बॉडीमध्ये दडलेला आहे. त्याच्यामुळे मी काही जा जमिनीचा विचार केला नाही किंवा पैशाचा विचार केला नाही. आम्ही लगेच तालीम बनवली.
आता हे किती दिवसापासून चालू आहे?
हिला दोन वर्ष झाले.
बरं, आता किती विद्यार्थी इथं शिकतायत आता?
इथं पन्नास ते साठ विद्यार्थी इथंच रा राहायला आहे. काही येऊन जाऊन करतात, असे तसे सत्तर विद्यार्थी आहे आपल्याकडे.
त्यांचं मग जेवणाचं वगैरे कसं?
हा मेस कंटिन्यू चालते इथे व काही जे आजूबाजूच्या खेड्यागावाचे त्या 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 मुलाचे घरचे ड डबे पुरवतात त्या मुलांसाठी.
आणि प्रशिक्षण कोण देतं त्यांना? प्रशिक्षक कोण आहे?
हा मी आहे व एक न नवनाथ महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ पैलवान आहे व एक नसीब पैलवान आहे, असे आम्ही आणि एक हरियाणाचा कोच आम्ही ठेवलेला आहे.
आणि त्याचे आता सध्या वर्षभरासाठी आता जे लोक येणार आहेत ला खेड्यातनं, ज्यांना कुस्तीची आवड आहे, त्यांना ही माहिती नाही आहे, परंतु त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काय काय संदेश?
काही नाही, आम्ही असे जत्राचे आखाडे असतात त्या ठिकाणी आम्ही सांगतो की बुवा आम्ही अशी अशी तालीम चालू केलेली आहे व तुम्हाला मुलं जर टाकणे असेल तर आम्ही वार्षिक प्रति महिना हा चार हजार रुपये घेत असतो मुलाकडनं.
अच्छा,
खाणं पिणं राहणं त्याच्यामध्ये सगळं आलं.
अं, काय सांगाल आता तुम्ही स्वतः एक पैलवान आहे, तुम्ही स्वतः शिकवतात आणि काय आहे सध्याचा अनुभव विद्यार्थ्यांचा?
हां. आता इथं आपलं एक पहिले कमी कमी मुलं होती, आता जसं जसा रिझल्ट येऊ राहिला आमच्या तालमीचा, आता मुलं जास्तीत जास्त वाढवले. आता आता पहिले ना तीस होती, मग आता चाळीस झाली, आता चाळीसची आता सत्तर झाले.
स्वतः प्रशिक्षण तुम्ही देता?
हा, स्वतः प्रशिक्षण देतो मी.
तुम्ही आतापर्यंत कोणत्या कोणत्या मारल्यात कुस्ती?
काय दोन वेळेस महाराष्ट्राला माझा गोल्ड आहे. मग नॅशनलला एक मेडल आहे. म्हणजे अशी भरपूर ठिकाणी मग काही केसऱ्या वगैरे भरपूर आहे मग.
बरं, आता सध्या हे जे आयोजन केलेलं आहे याच्यात किती कशी स्पर्धा आहे आता अंडर?
हां, आता ही कुमार सतरा वर्षाखालील स्पर्धा आहे. आम्ही गेल्या मागच्या वर्षी आम्ही राज्याचं कुमारगट हे हे घेतलं होतं आम्ही, जे आता होणार आहे. तर त्या मुलांना राहण्याची खाण्याची सगळी सोय आम्ही केली होती मागच्या वर्षी. तर आम्हाला एक एक दोन लाख रुपये खर्च आला होता. सो खर्चातून आम्ही केलं केला केला होता.
बरं, आता सध्या कसं आता हे जे पोरं आता तयार करत आहेत त्यांचा अनुभव कसा आहे तुम्हाला?
अनुभव काय आता आपल्या याच्यावर जसं म्हणलं तसं ते शिकते. आता ते चिखलाचा गोळा घरून ते पाठवते, पण आम्ही ज्याला कसं घडायचं तसं घडवतो. आता जसं आता कुमार मडके घडवतो तर आम्ही तसं आम्ही मुलांना घडवतो, असं आहे ते.
काय सांगाल आता सध्या अनेक तरुण जे आहेत खेड्यातले ज्यांना आपल्याला कोण इथं जॉईन करायचं आहे त्यांना एक संदेश काय द्याल?
हेच बाबा ह्या क्षेत्रात आल्यावर त्यांना का व्यसन लागत नाही, दारूचं पुडी असन, दुसरं काय भरपूर व्यसन आहे, त्या व्यसनापासून मुक्त राहता हा शौक लागला. अरे पण ते ऐकत नाही ते.
सभी को राम राम. महाराष्ट्र को सबको हरियाणा की तरफ से राम राम, पूरे महाराष्ट्र को. तो आपके चैनल को जितने देख रहे हैं हम उनको भी बोलेंगे कि भाई इनके चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें. इधर आज हमारे इधर टूर्नामेंट हो रहा है कुश्ती का, तो अच्छा प्रदर्शन हो रहा है, अच्छे बच्चे हैं हमारे तालीम के भी अच्छे बच्चे, छः सात बच्चों का अभी मेडल बैठा है, मतलब कल स्टेट होगा उसमें सिलेक्ट हुए हैं. कुछ ग्रीको के हैं, कुछ फ्री स्टाइल के हैं, अलग अलग वजनों के हैं. तो हम पूरी कोशिश ये कर रहे हैं आने वाले समय में और भी हमारे बच्चे ऊंचे लेवल के पहलवान बने.
तो अभी आप हरियाणा से यहाँ पर आए हैं, या हरियाणा का और इधर के माटी में बहुत जो फ़र्क है,
हाँ हाँ, बहुत फ़र्क है इधर का उधर का.
तो इसमें कैसे अभी ट्रेनिंग में उधर की ट्रेनिंग इधर भी चल रहे हैं आप?
हम कोशिश कर रहे हैं भाई पूरी कि ये बच्चे उधर की ट्रेनिंग को समझे. हम ट्रेनिंग वही दे रहे हैं हरियाणा के ही, कि वही टेक्निक इन बच्चों को सिखाएं तो इधर भी ये सीख पाएँ, उसी तरह कोशिश कर रहे हैं पूरी. और देख रहे हो भाई पूरी कोशिश हमारी यही है बच्चों को अच्छा बनाएं, आगे ऊंचे लेवल तक के पहलवान बने, महाराष्ट्र केसरी के पहलवान बनाने की कोशिश है हमारी और तैयार करेंगे. आप लोगों का सभी का आशीर्वाद चाहिए बच्चों को उधर. हाँ, तो और आज भी इसका पैंसठ किलो में इनका मेडल बैठा है इधर, कल के लिए सिलेक्ट हुए हैं. बहुत अच्छे अच्छे अच्छा बच्चा है, तो हम पूरी कोशिश करेंगे पूरी जी जान लगा के इसको आगे नेशनल में गोल्ड मारे और आपके महाराष्ट्र का पूरे भारत का नाम रोशन करे, आगे तक लेके जाने की कोशिश है हमारी. ऐसे बच्चे मतलब बहुत अच्छी प्रैक्टिस करता है, अच्छा बच्चा है। आप लोगों भी दुआ करो भी ये बच्चा और आगे तक जाए।
निश्चित.
हाँ,
काय सांगशील आता तू गोल्ड मेडल मिळवलं आहे पैलवानमध्ये, आता चांगल्या पद्धतीने तयारी चालू आहे.
आता माझ्या तयारीमागं सर्व माझ्या सर्व माझ्या वस्तादांचे, जसे कोच व पालकांचे, यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने मी जे आज प्राप्त केलं ते सर्व यांच्याच्या मार्गदर्शनाने केलं. स्वतः काही होत नाही तरी सर्वांचं मार्गदर्शन लागतंच. आणि मीही माझं हर्सुलच, प्रॉपर हर्सुल.
तुझं गाव कोणतं आहे? हर्सुलमधलाच आहे.
हो.
मग आता कधीपासून तयारी करतोय तू?
मला मला तरी पा सहा एक वर्ष झाले तयारी.
सहा वर्षापासून.
हां.
मग किती आतापर्यंत कुस्ती जिंकलाय, म्हणजे कसा अनुभव?
मी आता तरी माझे आता हे पहिलं नॅशनल होतं, बाकीच्या बाकीच्यामध्ये पण फेडरेशनमध्ये नॅशनलला गोल्ड आहे माझं, तीनदा नॅशनलला गोल्ड आहे फेडरेशनमध्ये आणि हे चौथं नॅशनल होतं माझं.
आता वेगवेगळ्या जत्रेत वगैरे तू स्पर्धा करायला जातो, तिथलाही अनुभव येत असेल तुला.
हो हो, खूप खूप जास्त, म्हणजे पूर्ण मराठवाडा फिरलो मी वस्तादांमुळे.
मग त्यांनी म्हणजे त्यातनं काय काय भेटलं, म्हणजे तिथल्याही स्पर्धा तू जिंकला असशील, तिथला अनुभव कसा?
महाराष्ट्र. हो, तिथला अनुभव म्हणजे खूप लोकांना मला प्र म्हणजे चा चांगला मान दिला व खूप सारी रोख रक्कम जे बक्षीस राहते आणि लाड बारीक सगळं.
तुझं काय स्वप्न आहे आता नेमकं कुस्तीतनं काय करायचं?
मला मला नाही, मला इंटरनॅशनलला जायचं आहे, मला मेडल मारायचं आहे आणि माझ्या बा वस्तादांचे आणि पालकांचे स्वप्न, सर्वांचे स्वप्न पूर्ण करायचे.
तरुणांना काय सांगशील आता, जे तरुण अनेक पोरं आहेत तुझ्याकडे बघून जे
ये एक बच्चा है, ओए पीछे तो
हम्म, हम्म.
कुस्ती शिकणार आहे, तुझ्याकडे बघून कुस्तीला आता हे तरुण पोरं येतात, त्यांना काय सांगशील?
मी त्यांना सांगेल की नाही का आपण इथे बाकीच्या नादाला न लागून मातापिताचे ऐकावे व व तालमीत यावे. जे नाही होईन ते वस्तादाच्या हाती सोडून द्यावे, ते जे म्हणन ते करावे, न राग धरता, व ते नक्कीच आपलं चांगलाच विचार करेल. यासाठी मी सर्वांना सांगतो की आपण तालमीत जा आणि वस्तादाचे पालकांचे ऐका आणि आपलं स्वप्न घडवा.
काय तुझं?
फिफ्टी वन में नेशनल ये दोनों ही बच्चे गए थे।
जी जीवन तुकाराम चव्हाण.
फिफ्टी वन में ये था और सिक्सटी फाइव में बंटी, ये जीवन इसका नाम। तो इन्होंने बहुत अच्छा प्रदर्शन किया उधर भी, और आज भी इन दोनों का बैठा है इधर भी, कल के लिए सिलेक्ट हुए स्टेट के लिए और कर रहे हैं बच्चे मेहनत। देखो बहुत हार्ड होती है पहलवानी, बहुत हार्ड होती है।
नाही वो तो है अभी.
हाँ, सुबह शाम वही, हर रोज़ वही सुबह शाम। तो बच्चों को हम ये सोच रहे हैं कि भाई बहुत अच्छे पहलवान, इनको भगवान कामयाबी दे, क्योंकि इतनी मेहनत कर रहे हैं तो ये ज़रूर कामयाब होने चाहिए।
तुझं नाव काय सांगशील, काय तुझं कसा अनुभव,
माझं नाव जीवन तुकाराम चव्हाण. आता आत्ताच आमचं नॅशनल झालं, आता इथं पण सिलेक्शन झालं आहे स्टेटसाठी, स्टेट लेवल.
किती वर्षापासून करतोय तू प्रॅक्टिस?
आता आम्ही दीड दोन दोन वर्षापासून प्रॅ प्रॅक्टिस करतो आणि आम्हाला सगळ्यांचे स माझ्या वस्तादांचे, पालकांचे आणि समजा कोचचे पण सगळ्यांचे चांगले योग्य मार्गदर्शन लाभते. त्यांच्यामुळेच आम्ही आता ही प्रगती करू शकलो आणि आता आमची अशी इच्छा की यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही अशीच प्रगती करत राहावं पुढं.
पोरांना काय सांगशील आता? अनेक पोरं येत आहेत, तू पण आता तुझ्या तुझ्या वयातल्या पोरांना तू इथं इन्व्हाइट करणार आहे का मला?
माझ्या वयातल्या पोरांना सगळ्यांना मी तेच सांगेल की सगळ्यांनी आता पालकांच्या आपल्या एक गुरु पाहिजे, एकनिष्ठ गुरूंच्या गुरूंचं ऐकलं पाहिजे, कारण की गुरु आपल्यासाठी जे बी सोचतं ते आपल्या चांगल्यासाठीच सोचतात, आपल्या कल्याणासाठी किंवा आपल्या प्रगतीसाठीच सोचतात. म्हणून आपण त्यांचे मार्गदर्शन घेतले पाहिजे. त्यांच्या मार्गदर्शन आपल्याला.